नमस्कार मित्रांनो, आज आपण Aashok sharaf आणि nivedita Sharaf यांच्या लव्ह स्टोरीविषयी माहिती जाणून घेणार आहोत. चला मग सुरू करूया. Aashok sharaf आणि nivedita Sharaf या दोघांचं खूप मोठं नाव आहे. सिनेसृष्टीत त्या दोघांनी अनेक चित्रपटात काम केलं आहे. त्या दोघांनी कधी लग्नाचा विचार देखील केला नव्हता. आणि मग ते प्रेमात कसे पडले, चला तर मग जाणून घेऊया. Aashok sharaf आणि निवेदिता यांचा एक चित्रपट अशी ही बनवाबनवी या चित्रपटाच्या शूटिंगमध्ये या दोघांची मनं जुळून आली आणि त्यांच्यात प्रेम झालं. पण निवेदिताच्या घरच्यांना ते मान्य नव्हतं. अशोक आणि निवेदिता या दोघांमध्ये 18 वर्षाचा अंतर होता. त्या कारणामुळे नको म्हणत होते. पण निवेदिताचं अशोकवर खूप प्रेम होतं आणि ती म्हणाली, लग्न करीन तर अशोकसोबत, नाहीतर नाही करणार. मग अशोकचा मित्र सचिन पिळगावकर याने निवेदिताच्या आई-वडिलांना समजावलं आणि मग 27 जून 1989ला या दोघांचं लग्न झालं आणि या दोघांचा संसार सुखाने नांदू लागला. आणि आता त्यांना एक मुलगा देखील आहे. अनिकेत सराफ असं त्याचं नाव आहे. मग मित्रांनो, कशी वाटली लव्ह स्टोरी? आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.